जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. कायमस्वरूपी समाजाच्या उपयोगाची जी कामं आहेत, ज्या योजना आहेत, त्यांना विरोध करायचा, स्वतः भ्रट भ्रष्टाचार करून गलेलठ्ठ व्हायचं, गब्बर व्हायचं, पैसा कमवायचा, भ्रष्टाचारामध्ये अग्रणी राहायचं, अग्रगण्य क्रमांक प्राप्त करायचा आणि सर समाजाच्या उपयोगाच्या ज्याही भूमिका राज्य सरकार किंवा केंद्र सरकार घेतं त्याला विरोध करायचा, अशा पद्धतीची भूमिका काँग्रेसची नेहमीच राहिलेली आहे. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे काही लपलेली गोष्ट नाही आहे. भ्रष्टाचार कोणाच्या काळामध्ये सर्वाधिक झाला आणि जनतेच्या पैशाचा सर्वाधिक अपव्यय कधी झालेला आहे याची सुद्धा आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. या सगळ्या गोष्टी म्हणजे ज्याला म्हणतो आपण की एक हे असते नैतिकता आणि नैतिक अधिकार असतो. दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्याचा नैतिक अधिकार तुम्हाला तेव्हा असतो जेव्हा आपले हात स्वच्छ असतात किंबहुना थोडेफार तरी स्वच्छ असतात. Ladki Bahin Yojana ही जी योजना राज्य सरकारने एकनाथ शिंदे माननीय मुख्यमंत्री यांनी जी काढली त्याला विरोध करायचा आणि विरोध कसा करायचा तर ताकाला जाऊन भांडं लपवायचं. congress कायमस्वरूपी या योजनेला विरोध करते आहे. सामान्य लोकांच्या, सामान्य जनतेच्या पैशाचा हा अपव्यय आहे अशा पद्धतीनं ते सांगत आहे, कांगावा करत आहे. आपल्या सगळ्यांना या गोष्टीची कल्पना आहे, तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीला या गोष्टीची कल्पना आहे की गेल्या सत्तर वर्षांमध्ये हे अनुदान असो, आरक्षण असो, ह्या योजना असो, हे सवलती असो, ह्या गोष्टी समाजाला कोणी दिल्या, कोणी आणल्या आणि कशा पद्धतीनं आणल्या आणि कशा पद्धतीनं राबवल्या गेल्या. योजनाचं नेहमी गाजर दिलं गेलं, त्यांना जनतेला, सामान्य लोकांना नेहमीच सरकारवर निर्भर बनवलं गेलं. ते निर्भर बनवून सुद्धा वरतून आलेला एक रुपया त्याच्यातले केवळ पाच पैसे किंवा जास्तीत जास्त चार आणे सामान्य लोकांपर्यंत पोहोचतील याची तरतूद करून मधल्यामध्ये हे जेही काँग्रेसचे जेही पदाधिकारी आहेत, जेही नेते आहेत, ते जे गब्बर झालेले आहेत आणि आजपर्यंत ये राजापासून तर कनिमोईपर्यंत ज्याही भ्रष्टाचाराचे किंवा आपले ते हे सुरेश कलमाडी असोत, हे congress आणि काँग्रेसचे मित्रपक्ष, काँग्रेसच्या अलायन्समध्ये असलेल्या लोकांवर आजपर्यंत जेही भ्रष्टाचाराचे आरोप लागलेले आहेत या सगळ्यापासून काही आपण अनभिज्ञ नाही. हे सगळं माहिती असून सुद्धा एक एक योजना निघते आणि वरून आलेला एक रुपया जसाच्या तसा सामान्य लोकांच्या, सामान्य माता भगिनींच्या हातामध्ये जातो. त्या पंधराशे रुपयाची काय किंमत आहे ही त्या सामान्य माता भगिनींना जाऊन आपण विचारू शकतो की सरकारकडून आलेल्या त्या पैशांची त्यांना काय किंमत आहे आणि ही योजना खरोखर त्यांच्या उपयोगाची आहे का. ज्यांनाही शंका असेल त्याने स्वतः लोकांमध्ये जाऊन हा सर्वे करणं गरजेचं आहे.
आणि जो मी विरोध म्हणतोय की ताकाला जाऊन भांडं लपवायचं, नाना पटोलेसारखी लोकं म्हणतात की आज जेव्हा परत या लाडकी बहीण योजनेच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये याचिका दा दा दाखल करण्यात आली आणि याचिका दाखल करणारा व्यक्ती काँग्रेसशी संलग्न असून सुद्धा नाना पटोलेसारखी लोकं पुढे येऊन स्टेटमेंट देतात की बाबा तो काँग्रेसचा काही कार्यकर्ता नाही आहे, पण आमचा मात्र या योजनेला विरोध आहे, कारण की याच्या यामुळे जनतेच्या पैशांचा अपव्यय होतोय. विरोध पण करायचा आहे, पण प्रत्यक्ष विरोधही करायचा नाही आहे. प्रत्यक्ष विरोध याच्यासाठी करायचा नाही आहे की नाना पटोले असो किंवा काँग्रेसचे मोठमोठाले नेते असो, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की प्रत्यक्ष सरळ येऊन जर का आपण विरोध केला तर सामान्य लोकांच्या भावना या योजनेबद्दल, ह्या सरकारबद्दल काय आहेत ह्याची त्यांना कल्पना आहे. जसं की मी सांगितलं की ह्या गोष्टींची सवयसुद्धा आपणच लावलेली आहे, हे सुद्धा काँग्रेसने याचा विचार करणं फार गरजेचं आहे. याला राजकीय खेळी म्हणा, याला ऐन निवडणुकीच्या तोंडावर केलेले डाव म्हणा, काहीही म्हणा, पण त्याच्यामुळे सामान्य लोकांचा फायदा होतोय का, सामान्य लोकांना त्या माता भगिनींना त्याच्यामुळे दिलासा मिळतोय का, हे बघणं सुद्धा आपण गरजेचं आहे. आणि त्याचं उत्तर जर का हो असेल तर तुमचा कांगावा हा फुकटचा आहे, व्यर्थ आहे, वायफळ आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आज याचिकाकर्ता जो आहे तो वडपल्लीवार म्हणजे अनिल वडपल्लीवार हे जे गृहस्थ आहेत, या गृहस्थांनी वारंवार सांगितलेलं आहे की बाबा मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. पहिले तर सुरुवातीला मी काँग्रेसचा कार्यकर्ताच नाही, पण आज समाज माध्यमांचा काळ आहे, लोकांपर्यंत माहितीचा अभाव नाही आहे. जरीही आमची पत्रकारिता आणि प्रसारमाध्यमं विकल्या गेलेली आहेत आणि ते विशिष्ट पक्षाची, विशिष्ट कुटुंबाची गुलामी करतात, खास करून मराठी पत्रकारिता, हे आपल्याला माहिती आहे. तरीसुद्धा समाज माध्यमं एवढे प्रभावी आहेत की खरीखुरी माहिती सामान्य लोकांपर्यंत पोहोचते. आणि जेव्हा ही माहिती उघड होते तेव्हा अशा वडपल्लीवारांसारख्या नेत्यांची किंवा पदाधिकाऱ्यांची किंवा सामान्य कार्यकर्त्यांची गोची होते. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सुनील केदार, सुनील केदार यांचं नाव काय आहे, कसं आहे, कशाशी जोडलेलं आहे, त्यांच्याबद्दलची इत्थंभूत माहिती, हे जे काँग्रेसचे माजी मंत्री राहिलेले आहेत त्याच्याबद्दलची माहितीसुद्धा तुम्हाला गुगलवर बद्दल गुगलवर मिळून जाईल. आज सुनील केदारसुद्धा नाकारतात की बाबा हा माणूस, हा वडपल्लीवार ज्याने याचिका दाखल केली याच्याशी आमचा काही संबंध आहे, पण सगळ्यांना माहिती आहे की त्यांचे हे स्वीय सहाय्यक राहिलेले आहेत, त्यांचा उजवा हात म्हणून यांना ओळखलं जातो, केदारांचा उजवा हात म्हणून वडपल्लीवारांना ओळखलं जातं. हे एवढं सगळं माहिती असून सुद्धा एकीकडे म्हणायचं की बाबा आमच्या व्यक्तीने कुठेही न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली नाही, आणि असं झाल्यानंतर जेव्हा त्यांना प्रश्न विचारला जातो, अच्छा मग तुमचा लाडकी बहीण योजनेला पाठिंबा आहे का किंवा तुम्हाला ते योग्य वाटते का, तर नाही, आम्हाला ती योग्यसुद्धा वाटत नाही आणि आम्हाला त्या गोष्टीला पाठिंबासुद्धा द्यायचा नाही. यालाच ताकाला जाऊन भांडं लपवणं असं म्हणतात. सामान्य जनतेने या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे की खरोखर सामान्य माता भगिनींच्या तोंडचा घास कोणाला पळवायचा आहे याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
आम्ही सुद्धा लोककल्याणाच्या योजना आणल्या सांगणारे हे जे congress आहे आणि आम्ही ह्या जनतेच्या पैशाचा अपव्यय केला नाही, गोंधळ उडवला नाही असं आपल्याला सांगितलं जातं. त्यांनी काँग्रेसने आणलेली मनरेगा, या मनरेगाची चौकशी करणं, या मनरेगावर रिसर्च करणं खूप गरजेचं आहे. रोजगार निर्मितीसाठी आणि गरिबी हटवण्यासाठी हा कार्यक्रम काँग्रेसनं सुरू केला होता. या कार्यक्रमाचा काय बट्ट्याबोळ झाला, जसं मी सांगितलं की वरून आलेला एक रुपया हा म्हणजे काँग्रेसने सुद्धा हे अनुदान वगैरे ह्या गोष्टी ज्या केल्यात तर वरून आलेला एक रुपयातले चाराने सुद्धा सामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचत नव्हते. आणि या अशा मनरेगासारख्या या यांच्या योजनांमध्ये कशा पद्धतीचे स्कॅम झाले, कोट्यावधींचे घोटाळे झाले आणि सामान्य लोक, गरीब लोक किंवा ज्यांना खरोखर गरजू लोक आहेत आणि खरोखर बेरोजगार आहेत त्यांच्या हाताला कामही मिळालं नाही, त्यांच्या तोंडाला घासही मिळाला नाही. अत्यंत फ्लॉप असलेली ही योजना काँग्रेसनं राबवली आणि अशी congress आज लाडकी बहीण योजना सारख्या योजनांवर प्रश्नचिन्ह उभं करत आहे. सुरुवातीला तर म्हटलं की हे पैसेच मिळत नाही आहेत. जेव्हा सामान्य लोक पुढे यायला लागले की हो आमच्या खात्यामध्ये पैसे आलेत, हो आम्हाला ते पैसे मिळाले, त्यानंतर ह्या पैशांचा अपव्यय आहे, सरकारकडे याच्यासाठी योजना नाहीत, ही योजना लवकरच बंद पडणार आहे, वेगवेगळ्या गोष्टी यांनी केल्या. आपल्या मनरेगासारखी लाडकी बहीण योजना झालेली आहे का सध्या तरी? तर अजिबातच नाही. सरकारकडे या पैशाचं काही नियोजन आहे का? कशा पद्धतीने या पैशाचं त्यांनी नियोजन केलेलं आहे याची काही माहिती सरकारकडे आहे का? सरकारच्या खजिन्यामध्ये तितका पैसा शिल्लक आहे का? सामान्य लोकांकडून तो ओरवाळून घेतला जातोय का? या सगळ्या तांत्रिक गोष्टींवर आपण बोललं पाहिजे, ना की याच्यावर की बाबा हे तो तोंडाला पानं पुसायचा हे आहे, हे सरकारची स्कीम आहे, हे निवडणुकीच्या तोंडावर आलेलं आहे. तुम्ही तांत्रिक गोष्टी सांगा ना, लोकांपर्यंत पोहोचवा ना की टेक्निकली ही गोष्ट कशी काय चुकीची आहे. टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या खरीखुरी फॅक्टच्या आधारे माहिती तर आपला पक्षश्रेष्ठीसुद्धा देऊ शकत नाही आऊल बाबा. हा त्याचीसुद्धा पिचस पिचत्तीस आणि आकड्याची गडबड होऊन जाते. हा या माणसाला विश्वेश्वरय्या म्हटलं जात नाही, तो टेक्निकल गोष्टी समाजापुढे काय मांडणार आहे याची सुद्धा आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पै जनतेच्या पैशांचा अपव्यय या शब् या विषयावर बोलण्याचा अधिकार आपल्याला आहे का? अपव्यय कशाला म्हटला जातो? काँग्रेसच्या राज्यामध्ये जेव्हा हजची सबसिडी दिल्या गेली, भरमसाठ दिल्या गेली, कोट्यावधीची हजची सबसिडी दिल्या गेली, त्या हजच्या सबसिडीपासून काहीतरी रेव्हेन्यू जनरेट झाला का? त्याच्यातून कुठली तरी गोष्ट महसूल आपल्याला परत मिळाला का? ह्या पंधराशे रुपयाचा आधार ज्या महिलांना जातो त्या महिला त्याच्यातून काय करणार आहेत? त्या ज्या जीवनाउपयोगी वस्तूंची खरेदी करणार आहेत त्याच्यातूनही सरकारला काही ना काही त्याचा चाराने महसूल त्याचा मिळेल, त्याच्यातला पाच टक्के दोन टक्के महसूल सरकारला परत मिळेल कर्जाच्या स्वरूपामध्ये, याची आपल्याला कल्पना आहे. पण हजला दिलेली जाणारी सढळ हाताने जी तुम्ही सबसिडी दिली, अल्पसंख्याकांच्या फायद्याचा निर्णयासाठी म्हणा किंवा वक्फ बोर्डाच्या गठनासाठी म्हणा किंवा आजपर्यंत तुम्ही जेही अल्पसंख्याक तुष्टीकरणासाठी ज्याही योजना आणल्या, दुर्दैवानं ते आजही रेटाव्या लागत आहेत, कारण की तशी सवय तुम्ही जनतेला करून दिलेली आहे. तर ह्या पद्धतीची जनतेला तुम्ही ज्या गोष्टींची सवय करून दिलेली आहे, आज तुम्हीच त्या गोष्टीच्या विरोधात ठणांना बोंबलं सुटलात.
आज या सगळ्या गोष्टींचा सार आपण जर का बघितला तर आम्ही म्हणजे ते जे नेहमी म्हणतो मी की हम करे सो रासलीला, तुम करो तो कॅरेक्टर ढिला, ही जी काँग्रेसची जी कायमस्वरूपी भूमिका राहिलेली आहे त्या कायमस्वरूपी भूमिकेचा सामान्य जनतेने विचार करणं गरजेचं आहे. सवलती काय त्या आम्हीच आणणार, आरक्षण ते काय ते आम्हीच देणार, आरक्षण काय ते काढून आम्हीच घेणार, काढून घेण्याच्या गोष्टीसुद्धा आम्हीच करणार, वरून पुढे येऊन त्याच्यावर स्पष्टीकरणसुद्धा देणार की आम्ही तसं काही बोललोच नाही. सवलती कोणाला द्यायच्या, काय द्यायच्या, कधी द्यायच्या ह्यासुद्धा आम्हीच ठरवणार. जास्तीत जास्त सवलती अल्पसंख्याक म्हणवल्या जाणाऱ्या बहुसंख्य लोकांच्या घशामध्ये कशा घालणार ह्याचीसुद्धा तरतूद आम्ही करून ठेवायची. आणि हे सगळं करून सामान्य माता भगिनींच्या हक्काचे पंधराशे रुपये पळवायचे, ह्याला चोर ह्याला चोरी म्हणतात. हे हे चोरीचं काम आहे आणि ह्या चोराच्या उलट्या बोंब आहेत. सामान्य जनतेला जे काही समजायचं ते याच्यातून समजू शकते. प्रश्न हा नाही आहे की मला काय वाटतंय की बाबा पंधराशे रुपये ते सामान्य लोकांपर्यंत जायला पाहिजेत की नाही. प्रश्न हा पण नाही आहे की त्याच तो पैशाचा अपव्यय आहे का नाही. प्रश्न हा आहे की हे तुमची मा माझी सामान्यांची ही मतं असली पाहिजेत. काही माझ्या मित्रांना वाटते की बाबा हे नको व्हायला, पंधराशे रुपये ह्या अशा पद्धतीच्या सवलती नको द्यायला. काही लोकांना वाटते की द्यायला पाहिजेत. पण यावर राजकारण करून राजकीय मंडळींनी पुढे येऊन ह्या गोष्टीला विरोध करण्याच्या पूर्वी आपण सुद्धा आपल्या विवेकाचा वापर करून हे बघायला पाहिजे की ह्या लोकांनी काय केलंय, आजपर्यंत ह्या लोकांनी कशा पद्धतीचे घोटाळे केलेले आहेत, ह्या सगळ्या सवयी आजपर्यंत ह्याच लोकांनी आणलेल्या आहेत. त्या सवयी सामान्य लोकांपासून तोडण्यासाठी सरकारला प्रयत्न करावे लागतील. तो स्वाभिमान असो, ते काम असो किंवा ते ज्याही गोष्टी आहेत, काय म्हणतात त्याला, ते स्वत्व जागृत करण्याची जी गोष्ट आहे आपल्या नागरिकांमध्ये भारताच्या, ते स्वत्व जागृत करून, आणि ते अचानक एका रात्रीत होणार नाही. आपल्याला सुद्धा म्हणजे भाजपाला सुद्धा आणि राष्ट्रहिताच्या गोष्टी करणाऱ्या लोकांना, उजव्या लोकांना सुद्धा या गोष्टी समजून घ्याव्या लागतील की आपल्याला एका रात्रीत सगळं काही बदलता येणार नाही. काही रेघोट्या आपल्याला तशाच्या तशाच ओढाव्या लागतील. बदल हा हळूहळू होत असतो, ग्रॅज्युअली होत असतो. पण ह्या सवयी पाडून ठेवणाऱ्या लोकांनी मात्र कुठल्या अधिकाराने अशा गोष्टींना विरोध करावा हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. आणि हा जर प्रश्न आपल्याला पडत असेल तरच आपला विवेक शाबूत आहे हे आपण समजून जावं. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.